महिला दिन निबंध. जागतिक महिला दिन संपूर्ण जगात आठ मार्चला साजरा केला जातो. ह्या दिवसाची सुरुवात एकोणिसाव्या शतकातील महिला कामगारांच्या आंदोलनाने केली आहे. ह्या आंदोलनामुळे महिलांनी कामगारांच्या अधिकारांसाठी संघर्ष केला आणि महिलांना त्यांच्या पात्रतेच्या आधारे अधिकार प्राप्त झाले. एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्कमध्ये महिला कामगारांनी प्रदर्शनासह महिला अधिकारांची मागणी केली. पंधरा हजारहून अधिक अधिक महिला असमान वेतन आणि मतदानाचे अधिकार यांसाठी आंदोलनात याची प्रेरणा घेऊन क्लारा जेटकिन्स या जर्मन कार्यकर्तीने महिला दिनाची संकल्पना मांडली. यानंतरच्या काळात अनेक देशात वेगवेगळ्या दिवशी महिला दिन साजरा केला गेला. यापूर्वी याची तारीखही नव्हती, पण साधारणपणे नोव्हेंबर आणि मार्चमध्ये तो साजरा केला जातो जात असे. परंतु काही वर्षांनी आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जाऊ लागला. संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला.